इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा उपद्रव प्रचंड वाढलाय. आज एका डॉक्टर महिलेचे पती पवन मंत्री यांच्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला चढवला. दोन कुत्र्यांनी त्यांच्या हाताला आणि मांडीला चावा घेतला असून कुत्र्यांपासून बचाव करताना त्यांच्या गुडघ्यालाही दुखापत झाली आहे. जखमी मंत्री यांच्यावर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजीतील भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे नागरिक धास्तावले आहेत.
इचलकरंजीत भटक्या कुत्र्यांचा प्रश्न गंभीर बनलाय. प्राथमिक अंदाजानुसार इचलकरंजीत अठरा हजाराहून अधिक भटकी कुत्री आहेत. तर कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेले सरासरी चारशे पन्नास जण दर महिन्याला I G M रुग्णालयात उपचार घेतात. शालेय मुलं, पहाटे फिरायला जाणारे नागरिक यांच्यावर ही कुत्री हल्ला करतात. भटक्या कुत्र्यांचा वाढता उपद्रव आणि नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन महापालिकेनं श्वान निर्बीजीकरणाची मोहीम सुरू केली, पण त्याचा फारसा परिणाम दिसून आलेला नाही. आज सकाळी महादेवनगरमधील पवन मंत्री हे पार्किंगमधील वाहन काढत असताना त्यांच्यावर कुत्र्यांच्या झुंडीनं हल्ला चढवला. हाताला आणि मांडीला कुत्र्यांनी चावा घेतल्यानं ते जखमी झाले. शिवाय कुत्र्यांपासून बचाव करताना पडल्यानं गुडघ्याला इजा झाली आहे. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर नागरिक धावून आले. सध्या जखमी मंत्री यांच्यावर I G M रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एकूणच भटक्या कुत्र्यांच्या त्रासामुळे इचलकरंजीत जनक्षोभ वाढतोय.